आजकाल आपलं लक्ष टिकवून ठेवणं किती अवघड झालंय, नाही का?
खरंय.
असं वाटतं की आपलं लक्ष हजारो दिशांना विखुरलेलं आहे, सकाळी डोळे उघडल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत.
हो, ते ईमेल्स, नोटिफिकेशन, सोशल मीडिया.
अगदी. जणू काही आपलं लक्ष हे एक उत्पादन आहे आणि मोठमोठ्या कंपन्या ते विकत घेण्यासाठी स्पर्धा करत आहेत. अशा परिस्थितीत कोणतंही एक काम पूर्णत्वाला नेणं म्हणजे एक मोठी लढाईच वाटते. म्हणूनच आजची चर्चा खूप महत्वाची आहे. आपल्याकडे डॅनियल पिंक यांच्या एका व्हिडिओमधून आलेली माहिती आहे, ज्यात लक्ष केंद्रित करण्याची क्षमता सुधारण्यासाठी पाच सोप्या आणि विज्ञानावर आधारित पायऱ्या सांगितल्या आहेत.
आणि त्या व्यावहारिक आहेत का?
हो, म्हणूनच मला हा विषय आवडला. त्या केवळ सैद्धांतिक नाही, तर खूप व्यावहारिक आहेत. तर आज आपण याच पाच पायऱ्या नेमक्या काय आहेत आणि त्या आपल्या आयुष्यात कशा काम करतात याचा सखोल आढावा घेणार आहोत.
उत्तम.
चला तर मग बघूया काय करता येईल.
तुम्ही लढाई हा शब्द वापरलात आणि तो अगदी योग्य आहे.
हो ना.
कारण या चर्चेतील मूळ संकल्पनाच खूप शक्तिशाली आहे. ती म्हणजे आपलं लक्ष हे एका स्नायूसारखं आहे.
स्नायूसारखं.
हो. जसं आपण व्यायाम करून स्नायू मजबूत करतो, तसंच योग्य प्रशिक्षण देऊन आपण आपलं लक्षही मजबूत करू शकतो. ही केवळ इच्छाशक्तीची गोष्ट नाही.
अच्छा, म्हणजे मी लक्ष देईन असं ठरून काही होत नाही.
नाही, तर योग्य तंत्र आणि आपल्या सभोवतालच्या वातावरणाची जाणीवपूर्वक रचना करण्याची एक प्रक्रिया आहे. आपण आपल्या मनाला या लढाईसाठी तयार करत आहोत.
मनाला तयार करणे. <laughs> छान सुरुवात आहे. तर या तयारीची पहिली पायरी कोणती?
तर स्त्रोतानुसार पहिली पायरी आहे
तुमची मूळ पातळी ठरवा आणि त्याला प्रशिक्षण द्या.
बरोबर.
ही एक प्रत्यक्ष कृती आहे. म्हणजे एक पुस्तक घ्या आणि एक टायमर लावा. आणि मग कुठलेही अडथळे न येऊ देता, म्हणजे फोन न तपासता, सोशल मीडियावर न डोकावता.
किंवा उठून इकडे तिकडे न जाता.
अगदी. किती वेळ सलग वाचू शकता हे मोजायचं आणि ती वेळ प्रामाणिकपणे लिहून ठेवायची.
आणि यातला महत्वाचा भाग म्हणजे ही वेळ लिहून ठेवताना कोणताही न्यूनगंड बाळगू नये असं स्त्रोतात आवर्जून सांगितलं आहे.
हो, हे महत्वाचं आहे.
कारण याला बेसलाईन किंवा मूळ पातळी म्हणण्याचं कारणच ते आहे. ही काही परीक्षा नाहीये. हे एक निदान आहे, एक डायग्नोसिस. जसं डॉक्टर आधी आपलं तापमान तपासतात, तसंच हे आहे. सध्या आपली क्षमता किती आहे याचे एक चित्र आपल्याला मिळतं.
पण अनेकांना ही वेळ मोजण्याची कल्पनाच थोडी भीतीदायक वाटू शकते. म्हणजे माझी वेळ फक्त 5 मिनिटं आली तर?
हो, बरोबर.
या विचारानेच लोक हे करायला टाळतील. यातून खरंच काय साध्य होतं?
खूप महत्वाचा प्रश्न आहे. यातून दोन गोष्टी साध्य होतात. पहिली म्हणजे आत्मजागरूकता.
Self awareness.
अगदी. जोपर्यंत आपल्याला आपल्या सध्याच्या क्षमतेचा नेमका अंदाज येत नाही, तोपर्यंत त्यात सुधारणा कशी करणार? ही बेसलाईन आपल्याला एक प्रामाणिक आरसा दाखवते.
आणि दुसरी गोष्ट?
दुसरी म्हणजे ही आपल्याला एक सुरुवात करायला मदत करते. जर वेळ 5 मिनिटं आली, तर पुढचं ध्येय 50 मिनिटं न ठेवता फक्त 7 मिनिटं ठेवायचं.
अच्छा, हळूहळू वाढवायचं.
हो, इथेच स्नायूसारखा प्रशिक्षण ही कल्पना लागू होते.
आपण पहिल्याच दिवशी 100 किलो वजन उचलत नाही की नाही?
बरोबर.
आपण हळूहळू आणि सातत्याने सुरुवात करतो. ही प्रक्रिया स्वतःला दोष देण्याची नाही, तर स्वतःला समजून घेऊन हळूहळू प्रगती करण्याची आहे.
म्हणजे एकदा का आपण आपली क्षमता मोजली की मग पुढचा प्रश्न येतो की ह्या क्षमतेला कमी करणाऱ्या गोष्टी कोणत्या आहेत?
अगदी बरोबर.
आणि इथेच दुसरी पायरी महत्वाची ठरते, ती म्हणजे लक्ष विचलित करणाऱ्या गोष्टी काढून टाका.
अटेन्शन लीचेस, लक्ष शोषून घेणाऱ्या जळवा. खूप प्रभावी शब्द आहे.
हो ना, म्हणजे अब्जावधी डॉलर्सच्या कंपन्या आपलं लक्ष वेधून घेण्यासाठी दिवस रात्र प्रयत्न करत आहेत. आपलं पर्यावरणच आपल्या विरोधात काम करतंय.
बरोबर.
यावर मात करण्यासाठी स्रोतामध्ये तीन अतिशय व्यावहारिक टिप्स दिल्या आहेत. पहिली, जेव्हा तुम्ही एखादं महत्वाचं काम करत असाल तेव्हा नो फोन झोन तयार करा.
म्हणजे फोन उचलून दुसऱ्या खोलीत ठेवा.
हो. दुसरी, तुमच्या सर्व उपकरणांवरील 99% नोटिफिकेशन्स बंद करा. आणि तिसरी?
ती तर सगळ्यांनाच लागू होते.
हो, आपल्या ब्राउझरमध्ये उघडलेल्या त्या अनावश्यक 27 टॅब्स बंद करा आणि त्या तपासण्यासाठी दिवसातून एक किंवा दोन वेळाच ठरवा.
याचा मोठ्या चित्रात विचार केला तर हा मुद्दा खूप खोलवर जातो. आपण अनेकदा लक्ष विचलित झाल्यावर स्वतःला दोष देतो.
हो, की माझ्यातच एकाग्रता कमी आहे.
किंवा माझी इच्छाशक्ती कमकुवत आहे. पण स्रोत सांगतो की ही केवळ वैयक्तिक समस्या नाही, ही पर्यावरणाची समस्या आहे.
पर्यावरणाची समस्या?
हो, आपलं डिजिटल वातावरणच आपल्याला विचलित करण्यासाठी डिझाईन केलं गेलं आहे. त्यामुळे स्वतःला दोष देण्याऐवजी आपलं वातावरण बदलणं हे जास्त प्रभावी ठरतं.
म्हणजे जसं आपण घरातून जंक फूड काढून टाकल्यावर निरोगी खाणं सोपं होतं.
अगदी तोच मुद्दा. तसंच आपल्या डिजिटल जगातून हे जंक काढून टाकल्यावर लक्ष केंद्रित करणं सोपं होतं.
हे सगळं ठीक आहे, पण आजच्या जगात फोन पूर्णपणे बाजूला ठेवणं किंवा नोटिफिकेशन्स बंद करणं शक्य आहे का? काहींसाठी तर ते कामाचं मुख्य साधन असतं.
हा एक अतिशय व्यावहारिक मुद्दा आहे आणि इथेच आपल्याला पूर्णपणे काढून टाकणे आणि जाणीवपूर्वक सीमा आखणे यातला फरक समजून घ्यावा लागेल. स्रोतांचा उद्देश असा नाही की आपण तंत्रज्ञानाचा त्याग करावा. उद्देश हा आहे की तंत्रज्ञानाने आपल्यावर नियंत्रण मिळवण्याऐवजी आपण त्यावर नियंत्रण मिळवावं.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ, जर तुमचं काम फोनवर अवलंबून असेल तर तुम्ही फक्त कामाचे ॲप्स एका स्क्रीनवर ठेवू शकता आणि बाकी सोशल मीडिया ॲप्स दुसऱ्या फोल्डरमध्ये लपवू शकता किंवा फक्त महत्त्वाच्या लोकांच्या कॉलसाठी नोटिफिकेशन्स चालू ठेवू शकता.
म्हणजे मुद्दा नियंत्रणाचा आहे, त्यागाचा नाही.
अगदी.
म्हणजे आपल्या पर्यावरणाचे आपणच आर्किटेक्ट बनायचं आहे, हे पटलं.
आता तिसऱ्या पायरीकडे वळूया, जी मला खूपच सर्जनशील वाटली.
कोणती?
ती आहे एकाग्रतेसाठी काही सवयी लावा, म्हणजे डीप वर्क रिच्युअल्स.
हो, कॅल न्यूपोर्ट यांच्या पुस्तकाचा संदर्भ आहे यात.
बरोबर. कल्पना अशी आहे की मेंदूला काही संकेत द्यायचे, जेणेकरून त्याला कळेल की आता कामावर लक्ष केंद्रित करण्याची वेळ झाली आहे. स्रोतातील उदाहरणं तर खूपच रंजक आहेत. काही लेखक लिहायला बसण्यापूर्वी नेहमी एक विशिष्ट मेणबत्ती लावतात. काही सॉफ्टवेअर कोडर्स काम करताना एक विशिष्ट प्लेलिस्ट पुन्हा पुन्हा ऐकतात, तर काही उद्योजक एकाच खुर्चीत बसून एकाच प्रकारचा चहा पिऊन कामाला सुरुवात करतात.
या छोट्या छोट्या गोष्टींचा इतका मोठा परिणाम कसा होऊ शकतो?
तोच माझाही प्रश्न आहे.
यामागचं मानसशास्त्र खूप प्रभावी आहे. याला कंडिशनिंग म्हणता येईल. जेव्हा आपण एखादी कृती वारंवार करतो, तेव्हा आपला मेंदू त्या कृतीला येणाऱ्या कामाशी जोडतो.
म्हणजे एक प्रकारची सवय लावतो.
हो, या सवयी म्हणजे एका विशिष्ट साऊंड ट्रॅकचं प्ले बटन दाबण्यासारखं आहे, जो ऐकल्यावर मेंदूला आपोआप कळतं की पुढे काय करायचंय. मेंदूला एक स्पष्ट संदेश जातो की आता भटकणं थांबव आणि कामावर लक्ष दे.
हे तर खेळाडू पण करतात ना, सामन्याआधी?
अगदी. खेळाडू महत्त्वाच्या सामन्याआधी जसे विशिष्ट विधी करतात किंवा संगीतकार स्टेजवर जाण्याआधी जे करतात, ते ह्याच मानसशास्त्रावर आधारित आहे. आपण आपल्या मेंदूला कामासाठी वॉर्मअप करायला शिकवत आहोत.
पण काही लोकांना या सवयी म्हणजे एक प्रकारचा अंधविश्वास वाटू शकतो.
उत्तम प्रश्न. फरक त्यांच्या उद्देशात आहे.
कसं?
अंधविश्वासात आपण असं मानतो की ती बाह्य कृती आपल्या नशिबावर परिणाम करेल, ज्यावर आपलं नियंत्रण नाही. पण इथे आपण जाणीवपूर्वक एक ट्रिगर तयार करत आहोत.
जो आपल्या आंतरिक मानसिक स्थितीवर परिणाम करतो.
अगदी. हा एक मनोवैज्ञानिक हॅक आहे. तुम्ही कोणती सवय निवडता हे महत्त्वाचं नाही, तर त्यातील सातत्य महत्त्वाचं आहे. ती मेणबत्ती जादूची नाही, पण ती लावण्याची सवय मेंदूला एकाग्रतेच्या स्थितीत जाण्यासाठी एक संकेत नक्कीच देते.
म्हणजे आपण आपल्या मेंदूसाठी एक ऑन स्विच तयार करत आहोत.
बरोबर.
आता चौथी पायरी, जी आपल्या नॉनस्टॉप काम करण्याच्या संस्कृतीवर एक प्रश्नचिन्ह निर्माण करते, ती आहे ठरवून विश्रांती आणि हालचालींचा फायदा घ्या.
हो, हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे.
स्रोतानुसार आपला मेंदू सलग अनेक तास लक्ष केंद्रित करण्यासाठी बनलेला नाही. साधारणतः 90 मिनिटानंतर आपली कार्यक्षमता झपाट्याने कमी होते. यावर स्रोतामध्ये एक सुंदर उपमा वापरली आहे. आपला मेंदू हा एका लहान मुलासारखा असतो, ज्याला वेळोवेळी खाऊ आणि झोप दिली नाही तर तो चिडचिड करतो आणि रडायला लागतो.
खरंय.
हे आपल्या हसल कल्चरच्या अगदी विरुद्ध आहे, जिथे सतत काम करणं म्हणजे सन्मान समजला जातो.
हो, आणि त्यामुळे केवळ चिडचिड आणि अनुत्पादकता वाढते, दुसरं काही नाही.
आणि हे केवळ अनुत्पादकतेपुरतं मर्यादित नाही, तर ते आपल्या सर्जनशीलतेसाठीही घातक आहे, नाही का?
अगदी. यशस्वी लोक विश्रांतीला कामातील अडथळा मानत नाहीत, तर ते त्याला कामाचाच एक अविभाज्य भाग मानतात.
कामाचाच भाग.
हो, त्यांना माहीत आहे की मेंदूला रिचार्ज केल्याशिवाय तो सर्वोत्तम कामगिरी करू शकत नाही.
ब्रेक्स हे तुमच्या कामापासून तुम्हाला दूर नेत नाहीत, तर ते तुमच्या कामगिरीचाच एक भाग आहेत.
आणि यात हालचालीचं काय महत्त्व आहे?
जेव्हा आपण विश्रांती घेतो, विशेषतः जेव्हा आपण काहीतरी शारीरिक हालचाल करतो, तेव्हा मेंदूची डिफॉल्ट मोड नेटवर्क नावाची प्रणाली सक्रिय होते.
डिफॉल्ट मोड नेटवर्क म्हणजे काय?
म्हणजे विश्रांती घेतानाही मेंदू आतमध्ये काम करतच असतो. तो कचरा बाहेर काढण्याचं आणि माहितीचं वर्गीकरण करण्याचं काम करतो.
म्हणूनच अनेकदा चांगली कल्पना बाथरूममध्ये किंवा फिरायला गेल्यावर सुचते.
अगदी बरोबर. म्हणूनच स्रोतामधील व्यावहारिक सल्ला खूप उत्तम आहे. पुढच्या आठवड्यासाठी दररोज फोनशिवाय 15 मिनिटं बाहेर फिरायला जाण्याची सवय लावा.
फोनशिवाय हा भाग सगळ्यात महत्वाचा आहे, बरोबर?
हो, कारण फोनसोबत नेल्यास आपण मेंदूला खरी विश्रांती देत नाही. आपण त्याला फक्त दुसऱ्या प्रकारच्या माहितीने भारावून टाकत असतो.
आणि आता आपण शेवटच्या आणि माझ्या मते सर्वात शक्तिशाली पायरीवर आलो आहात.
पाचवी पायरी.
हो, ती आहे आपलं लक्ष एका मोठ्या उद्देशाशी जोडा.
हे खूप खोलवर जाणार आहे.
कल्पना अगदी सोपी आहे. कोणतंही महत्वाचं काम सुरू करण्यापूर्वी स्वतःला दोन प्रश्न विचारायचे. हे काम का महत्वाचं आहे आणि याचा कोणाला फायदा होईल?
आणि मग त्याचं उत्तर
एका कागदावर लिहून तुमच्या समोर ठेवायचं. याबद्दल स्रोतामध्ये डॅनियल पिंक यांनी स्वतःचा अनुभव सांगितला आहे. ते त्यांच्या शेवटच्या पुस्तकावर काम करत असताना खूप विचलित झाले होते.
म्हणजे कामावर लक्ष लागत नव्हतं.
हो, कामाऐवजी ते फोनवर स्पोर्ट्स हायलाइट्स पाहत बसायचे. मग त्यांच्या लक्षात आलं की मी हे पुस्तक का लिहितोय याचं उत्तरच त्यांच्या मनातून निसटून गेलं आहे.
आणि मग?
जेव्हा त्यांनी काही आठवडे विचार करून तो उद्देश लिहून काढला आणि भिंतीवर लावला, तेव्हा त्यांचं काम पुन्हा सुरळीत झालं.
हे खूप महत्वाचं आहे, कारण जेव्हा आपण आपल्या कामाला एका मोठ्या अर्थाशी किंवा उद्देशाशी जोडतो, तेव्हा ते काम केवळ एक काम न राहता एक निवड बनते.
एक मिशन बनतं.
बरोबर. उद्देश चिकाटीला बळ देतो. जेव्हा बाहेरून येणारे अडथळे म्हणजे नोटिफिकेशन्स किंवा इतर गोष्टी आपलं लक्ष खेचण्याचा प्रयत्न करतात,
तेव्हा ही आंतरिक प्रेरणा आपल्याला टिकवून ठेवते.
अगदी. उद्देश आपल्याला आठवण करून देतो की आपण जे करत आहोत ते छोट्या छोट्या विचलनांपेक्षा खूप मोठं आणि महत्वाचं आहे.
पण अनेकांना आपला उद्देश शोधणं हेच एक मोठं काम वाटतं. माझ्या आयुष्याचा उद्देश काय या प्रश्नातच माणूस हरून जातो.
हो, हा एक मोठा प्रश्न आहे. की उद्देश म्हणजे काहीतरी भव्य असण्याची गरज नाही.
म्हणजे आयुष्य बदलून टाकणारं तत्वज्ञान नसलं तरी चालेल.
अजिबात नाही. तो अगदी लहान आणि तात्कालिक असू शकतो. उदाहरणार्थ, जर तुम्ही एक रिपोर्ट लिहित असाल, तर तुमचा उद्देश या रिपोर्टमुळे माझ्या टीमला योग्य निर्णय घेण्यास मदत होईल हा असू शकतो.
किंवा जर तुम्ही कोडिंग करत असाल तर?
तर माझ्या या कोडमुळे वापरकर्त्याची एक छोटीशी समस्या सुटेल हा उद्देश असू शकतो.
मुद्दा हा आहे की आपलं काम आपल्यापुरतं मर्यादित न ठेवता ते दुसऱ्या कोणाच्या तरी उपयोगी पडणार आहे ही भावना निर्माण करणं.
आणि ते लिहून काढणं महत्वाचं आहे.
हो, कारण ते त्या अमूर्त विचाराला एक मूर्त स्वरूप देतं.
तर या पाचही पायऱ्या खऱ्या अर्थाने एकमेकांशी जोडलेल्या आहेत. आपण त्यांचा थोडक्यात सारांश घेऊया का?
नक्कीच.
पहिली पायरी म्हणजे निदान. तुमची मूळ पातळी निश्चित करा आणि स्नायूसारखं त्याला प्रशिक्षण द्या.
बरोबर.
दुसरी पायरी म्हणजे संरक्षण. लक्ष विचलित करणाऱ्या जळवांना, म्हणजे फोन, नोटिफिकेशन्स यांना दूर करून आपल्या मनासाठी एक सुरक्षित वातावरण तयार करा.
तिसरी पायरी म्हणजे सवय.
हो, कामावर लक्ष केंद्रित करण्यासाठी काही विधी किंवा सवयी लावून मेंदूला एक ऑन स्विच द्या.
चौथी म्हणजे ऊर्जा.
मेंदूला थकवण्याआधी वेळेवर विश्रांती आणि हालचाल करून त्याला रिचार्ज करा.
आणि पाचवी, सर्वात महत्वाची पायरी म्हणजे प्रेरणा.
तुमच्या कामामागील उद्देशाशी तुमच्या लक्षाला जोडून त्याला एक दिशा द्या.
स्रोतातील शेवटचं वाक्य खूपच विचार करायला लावणार आहे. आयुष्य 15 सेकंदांच्या तुकड्यांमध्ये जगण्यासाठी नाही.
खूपच प्रभावी आहे हे वाक्य.
या सगळ्याचा अर्थ असा आहे की आपलं लक्ष ही एक मौल्यवान संपत्ती आहे. ती एकदा गमावली की परत मिळवणं कठीण आहे, पण अशक्य नाही.
आणि ती परत मिळवण्याचे मार्ग आपल्या हातात आहेत.
अगदी.
आणि ही चर्चा संपवताना श्रोत्यांना विचार करण्यासाठी एक शेवटचा प्रश्न देऊ इच्छितो.
ह्या संपूर्ण चर्चेत आपण आपलं लक्ष परत मिळवण्याबद्दल बोललो की नाही?
हो.
तर प्रश्न असा आहे की एकदा का आपण आपलं हरवलेलं लक्ष परत मिळवलं, तर त्या नव्याने मिळालेल्या एकाग्रतेचा वापर नक्की कोणत्या महत्वाच्या गोष्टीसाठी करायचा आहे? हा प्रश्न आपल्याला केवळ लक्ष सुधारण्याच्या तंत्रांपलीकडे जाऊन आपल्या आयुष्यातील खऱ्या ध्येयांविषयी आणि प्राधान्यक्रमांविषयी विचार करण्यास प्रवृत्त करेल. कारण लक्ष परत मिळवणं हे साध्य नाही, ते एक साधन आहे. महत्वाचं हे आहे की आपण त्या साधनाचा वापर कशासाठी करतो.